ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या चॅनलवर आपण आत्तापर्यंत सुमारे दोनशे दहा कंपन्यांचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर त्या व्हिडिओत काय होत असतं म्हणजे त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य, अयोग्य की उत्तम असा निष्कर्ष असतो. त्यामुळे काय होतं की आपल्या बंधू भगिनींना कोणतीही कंपनीचा आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहिला की एक आत्मविश्वास येतो की ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे व का आहे याचा एक आत्मविश्वास येतो. परंतु मित्रांनो, आपल्या बंधू भगिनींना कन्फ्युजन कुठं होते की एका सेक्टरमधील दोन कंपन्या असतील आणि तर त्या दोन कंपन्यांपैकी कोणती कंपनी उत्तम आहे हे कशी ठरवायची याचे कन्फ्युजन होत असते. तर ही गरज ओळखूनच मी एका सेक्टरमधील दोन कंपन्यांची तुलना करणारे व्हिडिओ बनवत आहे व त्या त्या तुलनेवरून दोन्हींपैकी कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे याचा एक आत्मविश्वास आपल्या बंधू भगिनींना मिळेल. तर मित्रांनो, आज आपण एका सेक्टरमधील म्हणजेच ॲटोमोबाईल सेक्टरमधील दोन कंपन्या म्हणजेच Bajaj Auto आणि Hero Motocorp ह्या दोन कंपन्यांची तुलना करणार आहोत. तर मित्रांनो, तुलनेसाठी आपण तीन तीन मुद्दे पाहणार आहोत व त्या तीन मुद्द्यांवरून कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे याचे निष्कर्ष काढणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण Bajaj Auto आणि Hero Motocorp ह्या कंपन्यांच्या तुलनेचे तीन मुद्दे पाहू. मित्रांनो, Bajaj Auto ह्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू म्हणजे आज दिनांक आहे नऊ बारा दोन हजार पंचवीस आणि आज Bajaj Auto ह्या कंपनीचा एक शेअर्स आठ हजार नऊशे एकसष्ट रुपये ह्या किमतीला बंद झालेला आहे. तर Hero Motocorp ह्या कंपनीचा एक शेअर्स आज सहा हजार रुपयाला बंद झालेला आहे. मित्रांनो, तुलनेचा दुसरा मुद्दा तुलनेचा दुसरा मुद्दा काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे की दोन हजार पंचवीस साली Bajaj Auto ह्या कंपनीला किती नेट प्रॉफिट झालेला व Hero Motocorp ह्या कंपनीला किती नेट प्रॉफिट म्हणजे वार्षिक नेट प्रॉफिट किती झालेला हे दोन्ही कंपनींचं हे पाहणे. तर मित्रांनो, Bajaj Auto ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली आठ हजार दोनशे चाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. तर Hero Motocorp ह्या कंपनीला चार हजार पाचशे छत्तीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. मित्रांनो, तुलनेचा तिसरा मुद्दा तुलनेचा तिसरा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा असतो, तो म्हणजे त्या दोन्ही कंपन्यांचं शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणं. शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. हे आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवलेले आहे, त्यात संपूर्ण शेअर होल्डिंग पॅटर्न पाहत असतो. परंतु मित्रांनो, तुलनेसाठी शेअर होल्डिंग पॅटर्नमधील फक्त प्रमोटर होल्डिंग पाहणे गरजेचे असते. तर मित्रांनो, Bajaj Auto ह्या कंपनीत शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे पंचावन्न पॉईंट चार टक्के आहे. प्रमोटर होल्डिंग म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअर्समध्ये प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा किती आहे हे पाहणे. तर मित्रांनो, Bajaj Auto ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे पंचावन्न पॉईंट चार टक्के आहे. तर मित्रांनो, Hero Motocorp ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे चौतीस पॉईंट त्र्याहत्तर टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण Bajaj Auto आणि Hero Motocorp ह्या कंपनीच्या तुलनेचे तीन मुद्दे पाहिले. तर ह्या तीन मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, Bajaj Auto ह्या कंपनीचा कर शेअरची करंट व्हॅल्यू आज आठ हजार नऊशे एकसष्ट रुपये आहे व Hero Motocorp ह्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू आज सहा हजार रुपये आहे. मित्रांनो, नफ्याची तुलना जर पाहिली तर Bajaj Auto ह्या कंपनीला आठ हजार दोनशे चाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे व Hero Motocorp ह्या कंपनीला चार हजार पाचशे छत्तीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे दोन्ही कंपन्या नेट प्रॉफिटमध्ये आहेत. मित्रांनो, शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर Bajaj Auto ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे पंचावन्न पॉईंट चार टक्के आहे व Hero Motocorp ह्या कंपनीत चौतीस पॉईंट त्र्याहत्तर टक्के आहे. म्हणजे Hero Motocorp ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे कमी आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्के किंवा किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर Bajaj Auto ह्या कंपनीत ते पंचावन्न पॉईंट चार टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार Bajaj Auto ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. तसेच नेट प्रॉफिट जर बघितला तर Bajaj Auto ह्या कंपनीला आठ हजार दोनशे चाळीस म्हणजे भरघोस नेट प्रॉफिट झालेला आहे. त्या तुलनेत Hero Motocorp ह्या कंपनीला चार हजार पाचशे छत्तीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे नेट प्रॉफिटनुसार सुद्धा Bajaj Auto ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. आता मित्रांनो, राहिला प्रश्न तर किमतीचा. तर Bajaj Auto ह्या कंपनीचा शेअर्स आठ हजार नऊशे एकसष्ट रुपये आणि Hero Motocorp ह्या कंपनीचा शेअर्स सहा हजार रुपयाला आहे. म्हणजेच काय, तर Bajaj Auto ह्या कंपनीचा शेअर्स महाग आहे. परंतु महाग जरी असला तरी त्याच्या शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे पंचावन्न पॉईंट चार टक्के आहे. म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, ज्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे जास्त असते ते त्या कंपनीकडे प्रमोटरचे विशेष लक्ष असते, कारण त्यांचीसुद्धा रक्कम त्यात अडकलेली असते. म्हणजे त्या कंपनीच्या प्रगतीकडे प्रमोटरचा खूप जास्त कल असतो. त्यामुळेच माझ्या माझ्या माहितीनुसार आत्ता Bajaj Auto व Hero Motocorp ह्या कंपनीच्या तुलना केली असता दोन्हीपैकी Bajaj Auto ही कंपनी गुंतवणुकीसाठी सध्या उत्तम वाटत आहे. मित्रांनो, तुमचे मत काय आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, Bajaj Auto आणि Hero Motocorp ह्या कंपनीच्या तुलनेचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण असेल किंवा समाधान असेल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुलनेचा व्हिडिओ शेअर करा. तसेच मित्रांनो, आपण जे ऑलरेडी कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ जे बनवलेले आहेत तर ते तुम्ही अजून पाहिले नसतील तर पहा. तुम्हाला कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. तसेच कोणत्याही एका सेक्टरमधील दोन कंपन्यांची तुलनेचा व्हिडिओ जरी तुम्हाला हवा असेल तरी तुम्ही त्या कंपन्यांची नावे कमेंट करा, मी त्या तुलनेच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष तसेच कम दोन एका सेक्टरमधील दोन कंपन्यांची तुलना असे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.